श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. ज्या महिलांच्या अंगामध्ये ही नऊ लक्षणे असतात त्यांच्यावर साक्षात माता लक्ष्मीची कृपा असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, जन्माला येणारा प्रत्येक माणूस हा खासच असतो. जी व्यक्ती या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेते ती आपली काहीतरी खासियत, आपली काहीतरी विशेषता घेऊनच जन्माला येत असते. पण स्त्रीशिवाय ही सजीव सृष्टी अपूर्ण आहे. प्रत्येकाचे घर हे स्त्रीशिवाय अपूर्ण आहे, कारण स्त्री ही मांगल्याचे प्रतीक असते. त्यामुळे मी आज तुम्हाला ज्योतिषशास्त्रानुसार भाग्यशाली महिलांची नऊ लक्षणे कोणती हे सांगणार आहे. या लक्षणांपैकी तुमच्यामध्ये कोणते लक्षण आहे हे मला तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या जन्माचा जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा. आयुष्यभर कोणतीही परिस्थिती आली तरी एकमेकांना साथ देणारा असावा, आपल्या पाठीशी उभा राहणारा असावा, असं प्रत्येक नवऱ्याला आणि प्रत्येक बायकोला वाटतच असतं. भलेही पैसा पाणी सुख संपत्ती कमी असू द्या, परंतु विश्वासाने भरलेलं असं आयुष्य, असा जोडीदार नेहमी सोबत असावा असं प्रत्येकाचीच इच्छा असते. कारण सुख आणि दुःख हा ऊनसावलीचा खेळ आहे, त्यामुळे हे आपल्या जीवनात कंटिन्यूस येत राहतात. परंतु एकमेकांची साथच नसेल, पैसा पाणी कितीही असेल तरीही त्याचा उपयोग नाही. म्हणून संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करण्यासाठी आपण आपल्या साता जन्माचा जोडीदार म्हणजेच आपला जीवनसाथी शोधत असतो. त्यासाठी आपल्या भाग्याचा सुद्धा आपल्या जीवनावरती फार जवळून परिणाम होत असतो. जरी असं म्हटलं जातं की साता जन्माच्या गाठी या स्वर्गातच बांधलेल्या असतात, तरी पण आपण आपल्या जीवनाचा जोडीदार शोधताना अगदी बारकाईने तो शोधत असतो. त्यामुळे काही सद्भाग्य घेऊन जन्माला आलेल्या या महिला यांच्यामध्ये काही लक्षणं असतात. ती नऊ लक्षणे कोणती ती आपण ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेणार आहोत.
ज्या स्त्रियांची शरीरयष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान समजल्या जातात. यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्यसुद्धा उजळले जाते असे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. तर आपण त्या गोष्टी जाणून घेऊयात. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्यसुद्धा दीर्घकाळ असते. तुमचं कपाळ मोठं आहे का हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते त्यांच्या पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळते आणि जेव्हा त्यांचे लग्न झालेले नसते तेव्हा त्यांच्या आईवडिलांना सुद्धा त्यांच्या प्रत्येक कामात यश मिळत असते. दुसरी गोष्ट, ज्या महिलांचे पाय लांब असतात, ज्या महिलांच्या पायाची बोटे एक समान असतात म्हणजे जवळजवळ असतात, कोणतीही बोटे एकसारखी नसतात पण जवळजवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरामध्ये धनसंपत्ती, सुख, त्याचबरोबर ऐश्वर, धनलाभ, मान, प्र प्रतिष्ठा असं सगळं काही लग्न करून घरी घेऊन जातात. तर तुमच्या पायाची बोटे कशी आहेत हे निश्चित मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तुमच्यामध्ये असे लक्षण आहे का हे सुद्धा मला निश्चित सांगा. ज्या महिलांच्या पायाची बोटे लांब असतात, पायाची बोटे जवळजवळ असतात म्हणजे दिसायला ती एकसारखी दिसतात, पण अशा स्त्रियांची स्त्रियांना देवी माता लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं. तिसरं लक्षण असं आहे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक आणि दाट असतात त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळतं. ज्या स्त्रियांचे केस दाट असतात, पहा, ज्या स्त्रियांचे केस दाट असतात त्या स्त्रिया दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात, त्यांची केससुद्धा अगदी दृष्ट लागण्याजोगी असतात. ज्या स्त्रिया दिसायला सुरेख असतात, प्रसन्न मुद्रेने सर्वांचे मन जिंकून घेतात, घरातील प्रत्येक माणसाची काळजी घेतात, सर्वांवरती प्रेम करतात, त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतात, तर अशा स्त्रियासुद्धा माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जातात. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य ठेवायला हवं. स्त्रियांनी आपला चेहरा कधीही पडलेला ठेवू नये, नेहमी प्रसन्न अशी मुद्रा स्त्रियांनी ठेवली पाहिजे, कारण स्त्रियांना देवीचा दर्जा दिला गेलेला आहे. माता लक्ष्मीचे स्वरूप आपण प्रत्येक स्त्रीमध्ये बघत असतो. त्यामुळे घरातील प्रत्येक स्त्री प्रसन्न राहील, जितका तिचा चेहरा हस हसरा राहील, जितकी ती हसण्या खिदळण्याचा आवाज तिच्या घरामध्ये येईल, तर त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी नांदेल. त्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट कधीही येणार नाही. त्यामुळे स्त्रियांनी या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप विचारात घेतल्या पाहिजेत. त्यामुळे जी स्त्री अशा पद्धतीने प्रसन्न राहते, सतत अगदी खळखळून हसते, जिचं अंतर्बाह्य सौंदर्य म्हणजे जी स्त्री आतून अशी सुंदर आहे तर त्या स्त्रीला खरी सुंदर स्त्री, सुरेख स्त्री म्हटलं जातं. तर प्रत्येक स्त्रीने आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांवरती प्रेम केलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा स्त्रीने आपल्या पतीबरोबर आपल्या पतीच्या घरातले जे सदस्य असतात त्यांची सु त्यांचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. स्त्रीने घराच्या सुखासाठी नेहमी झटलं पाहिजे. तर तुमच्यामध्ये हे लक्षण निश्चित सर्वांमध्ये असणारच आहे. फक्त चेहरा सुंदर असणं हे नव्हे तर आपण आपलं जे आतलं मन आहे त्याचं सौंदर्यसुद्धा नेहमी सुंदर असलं पाहिजे. यानंतरचं चौथं लक्षण म्हटलं म्हणजे ज्या स्त्रियांची बेंबी खोल असते, बेंबीजवळ तीळ असतो, अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर आणि आकर्षक असतात. त्या स्त्रियां स्त्रि त्या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात आणि त्यामुळे त्यांचा पतीसुद्धा त्यांच्यावरती खूप प्रेम करतो. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. तर तुमच्यापैकी कोणाच्या बेंबीजवळ तीळ आहे हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. पाचवं लक्षण म्हणजे भाग्यशाली लक्षण आहे. ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया खूप नम्र स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्या संसार अतिशय छान पद्धतीने करतात. सहावं लक्षण, ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराशी खूप एकनिष्ठ राहतात. एकनिष्ठता अशा नाकावरती तीळ असणाऱ्या स्त्रियांमध्ये असते. त्यांची काळजी त्या खूप चांगल्या पद्धतीने घेतात. त्याचबरोबर स्वतःबरोबरच त्या घरातल्या प्रत्येक सदस्याची सुद्धा काळजी खूप चांगल्या पद्धतीने घेतात. त्यांचा स्वभावसुद्धा खूप चांगला आणि मनमिळाऊ, नम्र नम्र असा असतो. सातवं लक्षण, चेहऱ्याचं सौंदर्य डोळ्यांनी खुलत खुलतं असं म्हटलं जातं. त्यामुळे ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी, चमकदार, मोठे असतात अशा स्त्रिया खूप भाग्यशाली असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व या स्त्रिया त्यांच्या पतीवरती खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. यानंतर आठवं लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र असतात, सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते अशा स्त्रिया सुद्धा खूप भाग्यशाली समजल्या जातात. अशा स्त्रिया आपल्या संसारामध्ये खूप पटकन रमल्या जातात. नववं लक्षण, ज्या स्त्रियांची मान उंच आणि छोटी असते म्हणजेच उंच आणि बारीक असते अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप कार्यशील असतात.
भलेही त्या नोकरी करत असो किंवा त्या स्वतः गृहिणी असो, भलेही त्या व्यवसाय करत असो, जे काही ते काम करतात तर त्या त्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, त्यांच्या कामामध्ये नेहमी कार्यशील आणि प्रामाणिक असतात, म्हणजेच ॲक्टिव्ह राहतात आणि त्या विचार करताना नेहमी पॉझिटिव्हच, सकारात्मकच विचार करतात. तर तुमच्यामध्ये हे लक्षण आहे का हे निश्चित कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचप्रमाणे ज्या स्त्रियांच्या हातावरती, तळ हातावरती तीळ असतो अशा स्त्रियासुद्धा खूप भाग्यशाली स समजल्या जातात. त्यांच्या घरात कधीही पैसा पाणी कशाचीही कमी पडत नाही. त्यांच्या पतीच्या आयुष्यामध्येही कधीही धनधान्याची कमी भासत नाही. त्याचप्रमाणे ज्या स्त्रिया ह्या नेहमी आनंदी आणि सुखी समाधानी असतात त्या स्त्रियाही खूप भाग्यशाली अशा समजल्या जातात. त्यांच्या घरातही माता लक्ष्मी सदैव स्थिर रूपाने वास करत असते. त्यांच्या घरावर अन्नपूर्णा मातेचाही आशीर्वाद कायमस्वरूपी असतो व माता लक्ष्मीचाही आशीर्वाद त्यांच्या घरावरती खूप मोठ्या प्रमाणात असतो. निश्चित सर्वांनी व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकला असेल आणि सर्वांना व्हिडिओ ऐकला असेल. तुम्हा सर्वांमध्ये कोणती ना कोणती लक्षणं निश्चित असतीलच. असं नाही की प्रत्येक स्त्रीमध्ये ही नऊ ते दहा लक्षणं असतीलच, प्र प्रत्येकामध्ये वेगवेगळी लक्षणं असतील. तुमच्यामध्ये कोणती लक्षणं आहेत हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.